तनिषा भिसे, ज्यांचं नाव ईश्वरी भिसे असं सुद्धा आहे, त्यांचा प्रसूतीनंतर मृत्यू झाला. पण त्याच्यानंतर जे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचं म्हणणं होतं की पेशंटनी आपली आधीची हिस्ट्री थोडी लपवली, म्हणजे त्यांना सांगण्यात आलं होतं की प्रसूती तुमच्यासाठी धोकादायक आहे किंवा त्यांनी दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार घेतले आणि मग तपासणीसाठी त्या दीनानाथ मंगेशकरमध्ये आल्या नाहीत, अशा पद्धतीने हॉस्पिटलनी त्यांची एक बाजू मांडली. याच्यामध्ये कुठेतरी पेशंटकडे सुद्धा जबाबदारी जाते का?
बरोबर, हा गुंतागुंतीचा मुद्दा आहे आणि आता आपण दोन मिनिटांमध्ये ना हे पूर्ण आता इथे रिझॉल्व्ह नाही करू शकत.
हम्म. हम्म.
<laughs> याच्यावर वेगवेगळ्या बाजू आहेत, पण मी फक्त दोन शॉर्ट गोष्टी सांगतो.
हम्म.
पहिली गोष्ट की या पेशंटचा, तनिषा भिसे यांचा जो ऍडमिशन झाला ते अठ्ठावीस तारखेला झाला, अठ्ठावीस मार्चला, आणि त्यानंतर तिथून पेशंट निघून गेले त्या दिवशी.
हम्म. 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 हो.
त्यानंतर ते अजून तीन हॉस्पिटल्समध्ये गेले, म्हणजे ससून हॉस्पिटल, सूर्या हॉस्पिटल आणि शेवटी मणिपाल हॉस्पिटल.
हम्म.
<laughs> अजून तीन हॉस्पिटल्समध्ये गेले आणि ऍक्च्युली जवळजवळ तीन दिवसानंतर एका दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये त्यांचा मृत्यू झाला, डिलिव्हरी झाल्यानंतर.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
डिलिव्हरी झाली आणि त्याच्यानंतर मृत्यू झाला कॉम्प्लीट. तर हे जे मृत्यूचं कारण म्हणजे दीनानाथमध्ये झालेलं काय आपण म्हणूया हलगर्जीपणा किंवा हा किंवा डिले हे एकमात्र कारण होतं असं आपल्याला प्रायमा फेसी म्हणता येणार नाही किंवा जजमेंट करता येणार नाही.
हेळसांड. हम्म.
म्हणजे जे झालं, जे डिले झाला किंवा ऍडव्हान्स साठीची अट घातली गेली ते नक्कीच चुकीचं होतं, पण त्यामुळेच पेशंटचा मृत्यू झाला.
हम्म. हो.
आणि त्यानंतरच्या तीन हॉस्पिटल्समध्ये किंवा किमान सूर्या आणि मणिपाल हॉस्पिटल जिथे ऍडमिशन झाला तिथे नेमकं काय उपचार झाला, काय कॉम्प्लिकेशन झाले, आणि कधी कधी पेशंटचे असेही कॉम्प्लिकेशन होतात की कोणत्याही डॉक्टरला <laughs> कदाचित मॅनेज करणे खूप अवघड जातं.
हम्म. बरोबर.
म्हणजे प्रत्येक पेशंटला पॉझिटिव्ह आउटकम येईलच अशी आपण अपेक्षा नक्कीच ठेवावी, पण ह्या यथार्थ असा आहे की त्याच्यामध्ये दोन्ही प्रकारचे आउटकम्स होतात.
हम्म. हम्म.
तर म्हणून मला वाटते की पेशंटच्या मृत्यूची जी जबाबदारी आहे ते पूर्णपणे दीनानाथ हॉस्पिटलवर घालणे हे ऍक्च्युली एवढं योग्य नाही.
बरोबर. हम्म.
मी थोडा मेडिकल बाजूने सांगतोय. आणि दुसरी गोष्ट, कोणत्याही हॉस्पिटल कोणत्याही हॉस्पिटलवर किंवा कोणत्याही डॉक्टरवर किंवा कोणत्याही दवाखान्यावर हल्ला करणे, हिंसक पद्धतीने हल्ला करणे हे पूर्णपणे चुकीचं आहे.
बरोबर. तुम्ही अतिशय हा. हम्म. हो. हम्म.
आणि जनआरोग्य अभियानाची ह्याबद्दलची अगदी स्पष्ट भूमिका आहे की हॉस्पिटलवर किंवा डॉक्टरवर हल्ले अजिबात करता कामा नये.
हम्म. हम्म.
संवाद व्हायला पाहिजे, <laughs> हक्कांची अंमलबजावणी व्हायला पाहिजे आणि पेशंट्सनी सुद्धा अगदी अधिकारांनी स्पष्टपणे आपली बाजू मांडण्याची एक हे आहे, स्पेस असली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
या सगळ्या गोष्टींबद्दल आम्ही पूर्ण हे आहोत. इव्हन शांतपणे एखादं निदर्शन काढणे हे सुद्धा आपल्याला अधिकार आहे, पण हॉस्पिटलवर हल्ला करणे किंवा तिथे जाऊन काहीतरी तोडफोड करणे हे चुकीचं आहे, असा अशी आमची भूमिका आहे.
हो. हम्म. बरोबर.